शिवसेना माजी नगरसेवक बाळासाहेब पोराटे यांच्या प्रयत्नातनं रिठा मस्जिद ट्रस्टचा अकरा लाख रुपये मनपाचा कर माफ करण्यात आला पिंजर गल्ली येथील रेठा मस्जिद ट्रस्टचा महानगरपालिकेनं वाणिज्य दराप्रमाणे आकारलेला कर आणि त्यावर लावलेल्या अकरा लाख सव्वीस हजार रुपये धार्मिक स्थळांना येणारा टॅक्स शिवसेना माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी पाठपुरावा करून कमी करून दिल्याबद्दल त्यांचा मस्जिद ट्रस्टच्या वतीनं सत्कार करण्यात आला याप्रसंगी ट्रस्टी गफूरभाई फैयाजभाई जाफरभाई हाजी गुलाम रईसुल हाजी इस्माईल सलीमभाई जरीवाला अल्तमश जरीवाला गफ्फार मनसुरी कदीर फौजी अमज दंडोती आणि रियाजभाई आदी यावेळी उपस्थित होते यावेळी गफूरभाई म्हणाले की शासनाच्या नियमाप्रमाणे धार्मिक स्थळांचा जर वापर व्यावसायिक होत नसेल तर त्यांना त्याप्रमाणे कर आकारले जातात परंतु आमच्या संघाला व्यावसायिक दरानं मनपाने कर आणि शास्ती आकारली होती याबाबत कायदेशीर बाबी लक्षात घेऊन शिवसेना नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांना याबाबत सांगितलं त्यांनी मनपाकडे पाठपुरावा करून हा जादा कर कमी करण्यासाठी प्रयत्न केलेत यापुढील काळामध्ये आम्ही नियमाप्रमाणे नियमित कर भरू तसंच आता यापूर्वी आम्हाला सतरा हजार रुपये वर्षाला आकारले जात होते यापुढे नियमाप्रमाणे चौदाशे रुपये कर भरणार आहोत असं सांगून या कामी मदत केल्याबद्दल श्री बोराटे यांचे त्यांनी आभार मानले दोन हजार पाच पासून प्रलंबित होती याला वीस वर्षापासून पाठपुरावा करीत होते आम्ही आम्ही आमचे सगळे सहकारी ट्रस्टी गापूरभाई जापरभाई आणि अजून सर्व सहकारी आमचे सर्व ते पडीक जागेची पट्टी व्हावी म्हणून आम्ही कित दिवसापासून पाठपुरा करत पण त्याला काही यश आले नाही आम्हाला याचे आम्हाला नंतर आम्ही बाळासाहेब यांनी आम्हाला पुढे हातभार लावला यांच्यामुळे आमची क पट्टी वगैरे ते कमी करून भेटते तर आमचे आभार मानतो आम्ही बाळासाहेबांचे इतके ज्यांना कामं सांगितली त्यांनी काम, काम केलेले आहे आज आज आजपर्यंत जेवढे कामं होते आमचे आमच्या मशीद मशीद जेवढे आणि त्यांना कधी वेळ कोणतंही काम सांगितले त्यांनी काम आमचं केलेले आहे त्यांना आम्हाला असं वाटतं की बाहेर बाहेर आमदार म्हणून त्यांनी उभा राहावा अरे का आमची इच्छा आहे सगळ्यांची इच्छा आहे चिंता गल्ली यंग पार्टी समजा परशुवणी यंग पार्टी शांतर इच्छा आहे आमची किंवा त्यांनी उभा राहावं म्हणून त्यांना आमच्या सगळ्या तर्फे अधिक शुभेच्छा अधिक शुभेच्छा यावेळी शिवसेना माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे म्हणाले की पिंजार गली असलेल्या या मस्जिद फक्त धार्मिक कार्यक्रम होतात त्यांचा व्यावसायिक वापर नसल्यानं मनपानं चुकीच्या पद्धतीनं संकलित कर आकारण्यात आलं होतं वास्तविक पाहता मनपा अधिनियम एकशे बत्तीस एक धार्मिक कार्य होत असलेल्या ठिकाणी अशा पद्धतीनं कर आकारणी करता येत नाही आज रेटा मस्जिद इंदर गल्ली या ठिकाणी त्याची पट्टी बारा लाख साडेबारा लाख रुपयाची जवळ होती ती पट्टी वाढतच चालली होती मुळात महानगरपालिका अधिनियम महानगरपालिका अधिनियम एकशे बत्तीस एक प्रमाणे पट्टी माफ व्हायला पाहिजे तीन न करता या प्रशासनाने ती चालवत आणली त्याने त्याचा त्रास होत होता त्याचं वाढत गेलं सगळं व्याज वाढत गेलं सगळ्या गोष्टी वाढत आणि त्याची ती पट्टी माफ केली त्या पट्टी माफ करत असताना ज्या काही अडचणी येत होत्या त्या सगळ्या दूर केल्या त्याच्यात आयुक्तांचं मोठं सहकार्य लाभलं त्याच्यामुळं आयुक्तांनी पट्टीचं विषय त्यांना गांभीर्य लक्षात आणून दिलं मी आणि ती पट्टी माफ झाली तर निश्चितच यांना त्यांना पूर्वी व वर्षाला सतरा हजार रुपये येत होते आता इथून पुढच्या काळात फक्त चौदाशे रुपये पट्टी ही दरवर्षी येणार आहे आणि ती एक जी ठराविक जो भाग सोडलेला आहे त्याची ती पट्टी त्यांना येणार आहे बाकीची पाणीपट्टी आणि ट्रेन पत्त टॅक्स एवढंच येणार आहे बाकीचं पट्टी येणार नाही तर मग माझ्या नगर शहरातून जेही मंदिर असो मस्जिद असो गुरुद्वार असो चर्च असू त्यांना आवाहन करतो की मी हे काम अंतिम टप्प्यात आणले जवळजवळ बरेच बऱ्यापैकी मी मंदिर मस्जिदची ची टॅक्स माफ करून दिलेले पण जे कोणी राहिलेले आहेत त्यांना मी तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की ज्या कोणाची पट्ट्या असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधा मी त्याच्यात पूर्ण तुम्हाला सहकार्य करेल एवढं बोलतो जय टी न्यूज मराठी अहमदनगर